बोरिंगचं पाणी असल्यामुळे इलेक्ट्रिक गिझरच्या कॉईलची काय अवस्था झाली आपण बघू शकता. आणि कस्टमरची कंप्लेंट आली होती की पाणी गरमही होत नाही आणि थोडासा शॉक त्याच्यामध्ये लागल्यासारखा वाटतोय आणि ग्राहकाने वेळीच गिझर इथं आणल्यामुळे धोका टळला आहे, मोठा शॉक लागायचा. आता काय होतं बघा, बोरिंगच्या पाण्यामध्ये क्षार असतात भरपूर, ते क्षार इथे तुम्हाला डिपॉझिट झालेले दिसत आहेत आणि हे क्षार डिपॉझिट होऊन ही जी कॉईल आहे ह्या कॉईलमध्ये बाहेर ही आहे ती ट्यूब आहे, आतमध्ये इन्सुलेशन पावडर आहे आणि त्याच्या आतमध्ये ॲक्च्युअल करंट कॅरिंग फिलामेंट असतं. तर करोजन झाल्यामुळे या कॉईलला होल प पडायची शक्यता निर्माण झाली आहे. आणखी काही दिवस जर तसाच ठेवला असता गिझर तर इथे होल पडला असता आणि इन्सुलेशन पावडर आत्ता जी व्हायला लागली थोडी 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 ती पूर्ण वाहून गेली असती आणि नंतर फिलामेंट ज्यातून करंट वाहतो ते डायरेक्ट पाण्याशी संपर्कात आला असता आणि मोठा शॉक बसला असता. त्यामुळे ग्राहक वर्गाला माझं सांगणं असेल की तुम्ही बोरिंगचं पाणी वापरत असाल आणि तुम्हाला बादलीमध्ये जे पाणी घेता त्याच्यामध्ये इन्सुलेशन पावडर, साधारण वाळू किंवा फेस पावडर ह्याच्यासारखे कण काय आले तर इन्सुलेशन पावडरचे ते कण आहेत, तर वेळीच सावध व्हा आणि आपला गिझर इन्स्पेक्शनसाठी घेऊन या. आणि दुसरी गोष्ट, बोरिंगचं पाणी असेल तर एक दोन वर्षांनी किंवा अधेमध्ये जेवढे क्षार तुमचे जास्त असतील बोरिंगचे पाणी त्यानुसार ती फ्रिक्वेन्सी ठरेल चेकिंगची. तर गॅस इजे इलेक्ट्रिक गिझर जो आहे त्याची तपासणी करून घ्या, वाट बघू नका ही अवस्था होण्याची. आता इथे काय झालं आहे बघा, हे बोरिंगचे क्षार याच्यावर डिपॉझिट झालेत, त्यामुळे कॉईलचा जो ओरिजिनल रंग होता सिल्वर कलर किंवा स्टील अल्युमिनियम कलर याच्यासारखा तो चेंज झाला आहे आणि हे क्षार इथं डिपॉझिट झालेत आणि इथे होल पडायला इथे सुरुवात झालेली आहे. आता आता हे जर असाच गिझर वापरला असता त्यांनी तर हे इथं मोठा होल पूर्ण असा टेस्टर आत जाईल एवढा पडला असता आणि इन्सुलेशन पावडर पूर्ण वाहून गेली असती आणि करंट कॅरिंग जे आतमध्ये फिलामेंट आहे ते डायरेक्ट पाण्याशी संपर्कात येऊन पाण्याला शॉक लागला असता. आता इथे या केसमध्ये तुम्ही ई एल सी बी वगैरे वापरला किंवा पॉवर सेडिंग सेविंग ॲडाप्टर एक येतो तो वापरला असता तर तो ट्रिप होणं अपेक्षित आहे अर्थिंग प्रॉपर असेल तर. तर इलेक्ट्रिक गिझर वापरताना अर्थिंग पण प्रॉपर आवश्यक आहे. लाईफ सेविंग ॲडाप्टर एक येतो तो किंवा ई एल सी बी किंवा दोन्ही तुम्ही वापरणंही आवश्यक आहे, कारण ह्याच्यामध्ये चूक कोणाचीच नसते. त्या पाण्यामध्ये क्षार जास्त आहेत. ह्या गिझरला चार ते पाच वर्ष हो होऊन गेली आहेत त्यांनी खरेदी करून, कुठूनही खरेदी केलेला असो, इन्स्पेक्शनसाठी जेव्हा आपल्याकडे आला आहे तेव्हा ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं मी आवश्यक मानतो सर्व ग्राहकांपर्यंत, तर आवश्यक ती काळजी घ्या.